उंबरे खालापूर येथे आदिवासी लोकांचे जातीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी शिबिराचे यशस्वी आयोजन. कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांच्या महत्त्वाकांक्षेने जिल्हाधिकारी डॉक्टर योगेश म्हसे आणि अप्पर जिल्हाधिकारी श्री सुनील थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी कर्जत श्री अजित नैरळे आणि तहसीलदार खालापूर श्री आयुष तांबोळी यांच्या सहकार्याने उरण सामाजिक संस्था व टाटा स्टील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 21/12/2023 रोजी खालापूर तालुक्यातील उंबरे ग्रामपंचायतमधील सतीमाल आदिवासीवाडी, 17 आंबा आदिवासीवाडी, खालचे उंबरे आदिवासीवाडी येथील कातकरी जमातीच्या लोकांचे जातीय दाखले काढण्याचा कॅम्प घेण्यात आला. ह्या कॅम्पमध्ये एकूण 85 लोकांचे फॉर्म्स भरण्यात आले. शासन आपल्या दारी ह्या संकल्पनेतून आणि प्रत्येक आदिवासी व्यक्तीस त्याची ओळख मिळावी ह्यासाठी टाटा स्टील फाउंडेशनच्या पेहचान या प्रोजेक्टचा योग्य मिलाप साधून सदरू कॅम्प यशस्वी करण्यात आला. जे अपंग आणि वृद्ध आदिवासी लोकांना कॅम्प ठिकाणी येणे शक्य नव्हते त्यांच्या घरी जाऊन फॉर्म भरण्यात आले. सदरू कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी श्री अजित नैराळे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती शशिकला अहिरराव, तहसीलदार श्री आयुष तांबोळी, मंडळ अधिकारी श्री खोत, तलाठी श्री सरगर, आदिवासी विकास निरीक्षक प्रभारी मुख्याध्यापक श्री निलेश सोनवणे, विस्तार अधिकारी शैलेश तांडेल, ग्रामसेवक पिंपळकर, ग्रामपंचायत कर्मचारी भास्कर आईत, जगन कातकरी, नितीन मुसळे, सरपंच शिरवली महेश पाटील, उरण सामाजिक संस्थेच्या वतीने रायगड भूषण दत्ता गोंधळी, नामदेव ठाकूर, मनीष कातकरी, रत्नाकर घरत, प्राध्यापक राजेंद्र मडवी, टाटा स्टील फाउंडेशनचे समन्वयक उदय हे उपस्थित होते. पुढील काही दिवसात खालापूर तालुक्यातील 15 ग्रामपंचायतीमधील 35 कातकरी वाड्यांवरील लोकांचे 2000 जातीय दाखले काढून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाणार आहे. तरी सर्वांनी या संकल्पाचा फायदा घ्यावा असे आवाहन उरण सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र मडवी यांनी केले आहे. महामुंबई चॅनलसाठी मिलिंद खारपटेलसह दीपक कदम, खालापूर.